सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
नायलॉन मांजाच्या उत्पादनास, विक्रीस, साठवणूक व वापर करण्यास कायद्याने बंदी असूनही नायलॉन मांजाचा सर्रास वापर असून यामुळे बरेच जीव घेणे प्रकार घडत आहेत. नायलॉन मांजाचे पर्यावरणावरही बरेचसे विपरीत परिणाम घडत असतात. नायलॉन मांजाचे विघटन होत नसल्याने तो पर्यावरणाला घातक ठरतो. या नायलॉन मांजामुळे दरवर्षी बरेचसे पशु, पक्षी तसेच मानवी जीवनावर जीवघेणे प्रकार घडत असल्याने जायखेडा येथील जिल्हा परिषद मॉडेल स्कूलच्या विद्यार्थ्यांनीच नायलॉन मांजा बंदीची शपथ घेतली. यावेळी जायखेडा मॉडेल स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ शेवाळे मॅडम, शिक्षक जगताप सर, निवृत्ती पगार, मनोज पगार, कुशल भांबरे, सचिन पाटील, श्रीमती विमा पवार, श्रीमती छाया पवार, सुषमा पवार, रेखा कापडणीस, हर्षा महाजन, श्रीमती खैरनार, श्रीमती सुचिता बच्छाव, श्रीमती बच्छाव मॅडम यावेळी उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
मी अशी प्रतिज्ञा करतो की नायलॉन मांजा हा जीवघेणा आहे. त्याच्यामुळे अनेकांच्या जीवावर बेतते. पशु पक्षी यांच्या जीविताला धोका उत्पन्न होतो. अनेकांना नायलॉन मांजामुळे जीव गमवावा लागतो. मनुष्यासह प्राणीमात्रांना घातक ठरणारा हा मांजा दुसऱ्याच्या जीवाला फास आहे. पर्यावरणाचा ऱ्हास करीत आहे. जीवनाला धोका उत्पन्न करीत आहे. पतंग उडविण्याचा आनंद घेत असताना इतरांच्या जीवनाला उद्ध्वस्त करणारा हा नायलॉन मांजा मी कधीही वापरणार नाही. इतर कोणी त्याचा वापर करीत असेल तर त्याला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करेन. समाजातील अन्य घटकांना नायलॉन मांजा वापरण्यापासून परावृत्त करेन, त्यांचे प्रबोधन करेन. जय हिंद.